नमस्कार. तर बघा, आज मी पालकाची भाजी निवडते. तर म्हणलं चला भाजी निवडता निवडता आपण थोड्या गप्पा पण मारूया. बघा, आता पालकाची भाजी निवडते या, एवढी झाली निवडून. तर पालकाची भाजी खाल्लेली चांगली असते. पालकाच्या भाजीमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळं प्रत्येकानं पालकाची भाजी खावी. पालकाच्या भाजीचे कधी भजे बनवावे, जर कुणी पालक खात नसली तर कधी पराठे करावे आणि मुलांना खायला द्यावी. आणि मुलांनाही तर द्यावीच द्यावी, पण बायकांनी तर जास्त खावी पालकाची भाजी, कारण बायकांमध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी असते, आयर्नचं प्रमाण बायकांमध्ये जास्तच कमी असतं. त्याच्यामुळं पालकाची भाजी ही आयर्न भरून काढते शरीरामधले, त्यामुळं पालक खावी. तर बघा, आता भाजी निवडते. जरा जरा तब्येत बरी नाही, ते सांधिवाताचा त्रास होतो, त्याच्यामुळं आज दिवाणवरच सोफ्यावरच बसून भाजी निवडाय बसले. आज काय खाली बसले नाही फरशीवरती, म्हणलं आज वरतीच बसून निवडावी. आता पोरीला चहा करायला लावलाय, तुमचा चहाही पिऊन झाला का? तर पालकाची भाजी एकदम दोन्ही पानं एकदम व्यवस्थित बघून निवडावी. हे असं पान करायचं, असं बघायचं, नंतर उलटं करून बघायचं, जेणेकरून पानं खराब असतात, त्याच्यावर एखाद्या वेळेस कीड पण लागलेली असते, किडकी पण असतात. त्याच्यामुळं हे पानं नीट करताना पालकाची एकदम व्यवस्थित बघून नीट करावी, जेणेकरून स्वच्छ भाजी आपल्याला मिळेल. आज काय दिवसभर झोपूनच होते, आज काय जास्त काय केलं नाही. आताच भाजी निवडाय, काल भाजी आणली होती, त्याच्यामुळे भाजी जरा खराब झाली झोपल्यामुळं. तर प्रत्येकजण आपापल्या कामाला जाते, मग राहिलेली कामं तशीच राहतात. म्हणलं आता उठले, म्हणलं पहिली भाजी निवडून घ्यावी, संध्याकाळी करता येईल म्हणून. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक बाईनं पहिली स्वतःची काळजी घ्यावी, कुटुंबाची तर घ्यावीच, पण स्वतःची जास्त घ्यावी. कारण जर तुम्ही स्वतः स्वस्थ असाल, जर स्वतःची तब्येत चांगली असेल तरच तुम्ही इतरांचं करू शकता, म्हणजे इतरांची कामं करू शकता किंवा इतरांना चांगल्या प्रमाणे सांभाळू शकता. जर तुमचीच तब्येत चांगली नसली तर तुम्ही बाकीच्यांना कसं सांभाळाल? ह्याच्यासाठी नेहमी व्यवस्थित जेवण करावं.
आणि त्यातले त्यात पालेभाज्या ह्या प्रत्येक बाईच्या आहारामध्ये असाव्या, त्याच्यामुळं पालेभाज्या ह्या खाव्यात. कॅल्शियमची कमतरता दूर होती पालेभाजीमुळं, त्याच्यानंतर आयर्नची कमतरता दूर होती, म्हणून पालेभाज्या ह्या प्रत्येक बाईनं खाव्यात. त्याच्यानंतर मोड आलेले कडधान्य सकाळच्याला काय करायचं, संध्याकाळी भिजत घालायचे आणि सकाळी थोडेच वाफवायचे आणि ते कडधान्य खावे सकाळी. त्याच्यामुळं कसं होतं, कडधान्यामुळं तर मला काय आठवत नाही बघा, कडधान्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतं, म्हणून ते कडधान्य सकाळी भिजवलेलं खावं. ते फायबरमुळं आपलं पोट चांगलं साफ राहतं असं म्हणतात. तर मला एवढंच माहिती आहे, जास्त काही माहिती नाही, पण कडधान्य खावे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, कधीतरी कच्चं गाजर खायचं. कच्च्या गाजरामुळं आपल्या डोळ्यांची दृष्टी चांगली राहते, म्हणजे आपल्याला चांगलं दिसतं. आता मला बघा, मला नाही नाही म्हणलं तरी 40-45 वर्षाची असेल मी, पण अजून मला कसला ते डोळ्यांचा चष्मा वगैरे काही नाही. नाहीतर आताच्या मुलांना बघा तुम्ही, खूप लवकर चष्मा लागतो. तसं त्यांचं कारण पण असतं चष्मा लागायचं, त्यांना अभ्यासाचं प्रमाण खूप वाढलंय. मोबाईल तर बघतातच, पण त्याचबरोबर त्यांच्यासाठी अभ्यास पण खूप असतो. तसं आपल्या टायमाला नव्हतं, पाटी पेन्सिल झाले की आपला अभ्यासच झाला. पण आताच्या मुलांच्या डोक्यावरती एवढं मोठं दफ्तराचं वजन असतं, जवळजवळ ते 10 किलो ते 15 किलो असेल. ते आपल्याला ते उचलत नाही एका हाताने, ते तेवढं कासवाच्या पाठीसारखं वजन पाठीवर घेऊन रोज शाळेत जातात. म्हणून आताच्या मुलांना चष्मे लवकर लागतात अभ्यासामुळं. आणि त्याच्यामध्ये परत ते भाज्या खात नाही ती. मेन पॉईंट तो आहे की भाज्या खात नाही ती. आता माझ्या पोरी एवढ्या मोठ्या झाल्या तरी पण भाज्या केल्या की नाक डोळं मोडते त्या, नको म्हणते त्या. मग त्याच्यासाठी काय करायचं, पालक मुलांच्या पोटात जावी म्हणून कधी पालकाचे भजी करायचे, नाहीतर कधी पालकाचे पराठे करायचे, जेणेकरून ती मुलं खातील आवडीनं. आता आमच्या घरात पालकाची भाजी सगळ्यांनाच आवडते, कोण नाही असं नाही, फक्त पोरीवांचे वडील सोडले तर सगळेच पालकाची भाजी खातात. त्याच्यामुळं पालकाची भाजी चांगली असते. या चिकन मटन तर खातच माणूस, पण जेणेकरून भाज्या जास्त खाव्या, हिरव्या भाज्या. तर चला मग, माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असला तर कमेंट करा आणि लाईक करा. नमस्कार.